श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तालुक्याचा प्रमुख नागरिक म्हणून, प्रथम नागरिक म्हणून तुम्ही जी काही जबाबदारी दिली त्या अनुषंगानं गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाच्या जोरावर आज मी तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्यांदा मत मागायला येतो. आज या येळदरी गावातील जी काही कामांची यादी वाचण्यात आली ते वाचत असताना ज्या पद्धतीनं येळदरी गावाचा विकास केला त्याच पद्धतीनं आपला तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता आणि त्या तालुक्याचा आज सर्वांगीण विकास करण्यासाठी त्याच्यासाठी पहिल्यांदा पाणी आणि पाण्यानंतर इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रामुख्याने मांडलेल्या त्या आपण सर्वांनी की जत तालुका जे काही या मायशाळचं योजनेचं पाणी आपल्या या भागात आलं ते येत असताना एकीकडं उन्हाळ्यात आपल्याला पैसे भरून पाणी मिळत नव्हतं. आज ते पाणी पावसाळ्यात सुरू केलं तर ते सुरू करत असताना या तालुक्यातल्या आपल्या भागाला आज ओढे, नाले, तलाव भरल्यामुळं आज आपली पाण्याची पातळी त्या ठिकाणी वाढताना दिसते. आज जे पाणी आम्ही 900 आणि 1000 फूट बोर मारून आम्हाला पाणी मिळत नव्हतं ते आज पाणी आपल्याला 300-325 फुटावर आज येताना लागलं. काही ठिकाणी अजून सुद्धा या विभागातल्या जमिनी अधिग्रहणचा विषय तो आज बऱ्यापैकी मार्गी लागताना आपल्याला दिसतोय. हे एकीकडं असं विकासात्मक काम या निमित्तानं आपल्या तालुक्यात होतंय आणि ते होत असताना काल कोणतरी 4 दिवसापूर्वी विरोधी पक्षाचे जे काही आमदार आहेत त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं बीजेपीचे सर्वे सर्वा फसवणीस या ठिकाणी आले आणि त्यांनी काय सांगितलं की या जत विधानसभा मतदारसंघ हा सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आणि या मतदारसंघाला 1 नंबरला आणायचा. आणि ते कधी आठवलं 1 नंबरला आणायचं? जे आज बीजेपीचे उमेदवार आहेत ते बीजेपीचे उमेदवार यांचा उजवा हात आहे असं म्हणतात.
आणि त्यांना निवडून द्या, म्हणजे या तालुक्यात. मग मला सांगा, या तालुक्यातल्या लोकांनी आधी सलग 3 वेळा बीजेपीचा आमदार निवडून दिलाय. 2005, 2009, 2014 ला दिलाय की नाही दिलाय? त्यावेळेस आमचा तालुका आठवला नाही. ज्या तालुक्याला पाणी पाहिजे, ज्या तालुक्यातल्या लोकांना पिण्यासाठी पाणी पाहिजे, शेतीसाठी पाणी पाहिजे, यांना आत्ता आठवलं. म्हणजे एकीकडं ही दिशाभूल लोकांची करायची. मला वाटतं त्या 15 वर्षाच्या कालकिरदीमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत कुणाची सत्ता होती? बीजेपीची होती का? त्यावेळेस आपल्याला पाणी मिळालं का? पण मला सांगा, गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मगाशी आमच्या बंटी दुधांनी मांडलं की 5 वर्षापैकी या तुमच्या आमदाराला किती वर्ष फक्त काम करायला मिळालं? तर 3 वर्ष फक्त. 2 वर्ष तर कोरोनामध्ये गेले पहिल्यांदा, बरोबर का? तर 3 वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणावर या तालुक्यात जर निधी येत असेल, विरोधात असताना म्हणजे त्या तुमच्या आमदाराला कुठंतरी अभ्यास असल्याशिवाय आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी आला का? कुठं नाक दाबायचं, कुठं तोंड उघडायला लावायचं, हे आज या निमित्तानं काम केलं. पण मला सांगा, या येणाऱ्या काळात महाविकास आघाडीची सत्ता या 2024 मध्ये बसणारच आहे. आणि जर महाविकास आघाडीची महाराष्ट्रात जर सत्ता बसणार असेल तर इथला आमदार हा आपल्या त्या महाविकास विकास आघाडीच्या विचाराचा पाहिजे का? म्हणून मी म्हणतोय, जर महाविकास आघाडीची सत्ता बसली आणि मग महाविकास आघाडीचा इथला जर आमदार झाला तर निश्चितपणानं येणाऱ्या काळात या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला की नाही? आज आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर मी आजारी आहे आणि उपचार करा, उपचार करतोय का? नाही. का डॉक्टरला सांगावं लागतं आपल्याला की नेमका मला कोणता आजार झाला, माझं पोट दुखतंय, डोकं दुखतंय, हात मोडलाय, पाय मोडलाय, काहीतरी सांगावं लागतं, मगच उपचार करतोय. म्हणून ज्या डॉक्टरकडं जे काही मला आजार आहे ते सांगायचं काम आज केलेलं आहे. त्या निमित्तानं आज उपचार सुरू झालेले आहे आणि येणाऱ्या काळात हा जत तालुका सुदृढ झाल्याशिवाय राहणार नाही. हे आज या निमित्तानं आज बीजेपीचे एवढे मस्तवाल लोक झालेले आहेत. काल एका बीजेपीच्या खासदारानं ज्या आमच्या लाडक्या बहिणींना त्यांनी 1500 रुपये दिले म्हणून सांगितलं.
त्यांनी काल ओपन स्टेटमेंट केलं की काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रचाराला ज्या महिला जाते त्यांचे फोटो काढून घ्या आणि मग त्यांचे 1500 रुपये आम्ही थांबवायचं काम करू. म्हणजे स्वतःच्या खिशातले दिल्यासारखं आज ते बोलताय. हे इतके महत्व आज पेपरला आहे, वाचलं नाही आपण सगळ्यांनी. त्याचं नावही सांगतो, खासदार धनंजय महाडिक. इतक्या आता याच्या आधी सुद्धा एकट्या आमदारांनी, म्हणजे ज्या बावनकुळेंच्या मतदारसंघातला तो आमदार आहे, त्याचं नाव मला सावरकर नावाचा एक आमदार आहे बीजेपीचा. त्यांनी काय सांगितलं की आम्ही मतं मिळवण्यासाठी ही लाडकी बहीण योजना आणली. हे इतका जर महत्वाचा त्रास असेल तर आपण ठरवायचंय की या जातीवादी पक्षाबरोबर जायचंय का आपल्याला जत तालुक्याचा विकास करणाऱ्या आमदाराबरोबर जायचं. एकीकडं म्हणजे लाडकी बहीण योजना, आज आम्ही सुद्धा महाविकास आघाडीचा पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केलाय. पैलवान काय केलंय की पहिला तुम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले तर आमची महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर किती देणार आहे आम्ही? 3000 रुपये देणार आहे. आमचे जे युवक मित्रमंडळी बेरोजगार आहेत त्यांना किती? 4000 रुपये पर महिना देणार. आमच्या महिलांना 100% जे महिला आहेत, ज्या आमच्या मुली आहेत त्यांना बस फ्री 100% करणार आहे. त्याचबरोबर 50 लाखापर्यंत, सॉरी 25 लाखापर्यंत इन्शुरन्स प्रत्येक शेतकऱ्याच्या नावानं उतरवला जाणार. ते अशा पद्धतीचं काम त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहे. जसं तुम्ही सगळीजण आपल्या शेजारी असलेलं कर्नाटक राज्य तिथं जसं पंचसूत्री कार्यक्रम केला तसाच आज या महाराष्ट्रात सुद्धा आपण करायचा आहे. म्हणून मी म्हणतो की येणाऱ्या काळात जो एक तर महाविकास आघाडीची सत्ता आणि त्याचबरोबर इथला आपला आमदार काँग्रेस पक्षाचा असणार आहे आणि त्याच्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपण हाताच्या चित्रापुढचं बटन दाबून मला मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं, जेणेकरून या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम केल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचे या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.